माझं आव्हान आहे, सांगोल्याचा माझा सातबारा शोधून द्या, नाहीतर मधलं जे काही नाव लावताय, आपण म्हणतो ना की बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाल, तर मधलं नाव जे लावलंय, एक तर माझा सातबारा शोधून दाखवा, मी नाव मधलं बाप बापाचं नाव लावायचं कमी करीन, नाही तर तुमचं नाव लावायचं कमी करा. म्हणजे खोटं बोलायचं किती हा एक प्रमाण आहे. आता हिथनं पाईपलाईन सांगोल्याला पाणी घेऊन जाईल का मी? तालुक्यामध्ये काय जमिनीची कम कमतरता आहे का? काय खोटं बोलायचं, किती खोटं लोकांना फसवा. आता म्हणजे पाणी सांगोल्याला घेऊन चाललं, अरे पा पाणी नीरा देवघरचं पाणी किंवा आता नीरा उजव्या कालव्याचं पाणी सांगोल्यापर्यंत जातच. शिल्लक राहिलेल्या पाण्यावर रणजित निंबाळकरनी पहिला एक टीएमसी आपल्या तालुक्याला दोन बलकोडीत टाकून घेतला आहे, ही सांगणार नाही. दोन बलकोडीचं मध्ये पाणी टाकलं आणि नीरा देवघरचा कॅनॉल चालू झाल्यामुळे नीरा उजव्या कालव्याचं पाणी का वाढणार आहे हे कधी सांगत नाही, कारण नीरा देवधरच्या आणि धोंबलकोडीच्या लिफ्ट त्या नीरा उजव्या कालव्यावर जवळपास दोन पॉईंट ब्याऐंशी टीएमसी चालतात, म्हणजे तीन टीएमसी. ते तीन टीएमसी पाणी फलटण तालुक्याला उपलब्ध वाढणार आहे, उपलब्ध होणार आहे हे कधी सांगत नाही. खोटं बोलायचं, ह्यांनी सांगोल्याला जमीन घेतली, ह्यांनी पाणी तिकडे दिलं. मी या मातीत जन्म केलोय, या मातीत जन्माला आलोय, या मातीसाठी काम करायचं. हा नीरा देवघरचं पाणी लोणंदपाशी अडलेलं या पठ्ठ्याने भांडणं करून फलटणला आणलं, रेल्वे बंद पडली ती रेल्वे आणली, रस्ते आणले, दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाचं फलटणचं रस्त्याचं काम चालू केलं, इथं दहा कोटी रुपयाचा रस्ता दिला. हे कधी बघणार नाही. पालखी महामार्ग केला, तुमचा पुण्याचा रस्ता केला, आदर्कीचा रस्ता केला, गिरवीचा रस्ता केला, ही कामं कधी सांगणार नाही. सांगणार ह्यांनी जमीन तिकडे घेतली, ह्यांनी असं केलं, त्यांनी असं केलं. मधी संपदाताईचा मृत्यू झाला म्हणजे ह्यांच्या पीएनी फोन केला, ह्यांनीच सगळं पकवलं, कागदावर सगळं तयार केलं आणि टाकलं. तुम्हाला सांगतो बांधवांनो, ह्यांना समाजाला देणार तुम्हाला काय नाही, पण समाजाचा वापर कसा करणार? रणजित निंबाळकरवर अकरा ॲट्रॉसिटीच्या तक्रार दाखल केल्या. किती?
हां.
की मी पाच लिटर पेट्रोल चोरून नेलं.
हॅलो. कोण
तुम्ही हसताय तर अख्खा महाराष्ट्र हसला त्याला. आणि पाच हजार रुपये गाडीचं भाडं, भाड्याने नवरा बायको भाड्याने गाडी घेऊन दिली, भाडं दिलं नाही म्हणून त्याची ॲट्रॉसिटी दाखल करायला लावली.
हां. बरं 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 आहे, फोन करतो. हॅलो, फोन करतो.
माझ्या बायकोवर आणि माझ्या विनयभंग दाखल करायला लावलं आणि कमी पडलं तर संपदाताईच्या प्रकरणामध्ये ढोल वाजवला.
हॅलो. अरे, सभेत आहे, फोन करतो.
असं या तीन भावांनी मिळून मला अडकवायचा प्रयत्न केला. जो जो यांच्या विरोधात आवाज उठवल त्याला अडकवायचा प्रयत्न केला.
बोल की. हां.
या भागामध्ये एम I D C नायकवाडीची आपण आणायची, ती बंद पडायसाठी यांनी बैठक घेतली.
कोणाला?
मी कालच सांगितलंय, जर रामराजांनी नायकवाडीची एम I D C, त्या एम I D सीचा फायदा काय आहे माहिती आहे का? वीस हजार लोकांना नोकऱ्या लागणार आहेत.
हां.
आणि ती पूर्व भागासाठी एम I D C आसूपासनं दुधेबाबीपर्यंत आणि गिरवीपर्यंत त्या सगळ्या लोकांना त्या तिथनं संधी मिळणार, अगदी उपळव्यापर्यंत पूर्व भागातल्या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणार.
hello. हां. गोखले गोखले
आपण नवीन एम I D C मंजूर करून आणली. खेळपट्ट्या काय सांगतोय,
हो, जे के नाचा बाहेरचे.
मध्ये सांगायचं एम I D C होणारच नाही.
हाय.
तेव्हा मुख्यमंत्र्यांनी फलटणला त्याचं कागदपत्रांचं अनावरण केलं, त्यावेळेस एक फलटणचं आमचं आहे दुसरं कोण गिरवीचं हुशार दत्तक, त्याला कानात सांगते त्यांच्या, ते रद्द करा, त्याच्यामागं चौकशी लावा.
जे के वाला बघा.
ही म्हणतात कसं रद्द करणार, पूर्ण झाली एम I D C. Sanjay Baba सांगताना ऐकलंय का सगळ्यांनी भाषणात?
हो.
ऐकलंय ना? मग हे एम I D C रद्द करण्यासाठी वीस हजार लोकांच्या तरुणांच्या स्वप्नावर पाणी फिरवण्यासाठी एम I D C रद्द करण्यासाठी रामराजांनी बैठका घेतल्या. मी सांगितलं जर तुम्ही बैठका नाही घेतल्या तर येऊन सांगा, मी राजकारणातून निवृत्ती घेतो. सांगायची हिंमत होणार नाही. सांगोल्याला जमीन शोधून सापडणार नाही. नीरा देव नीरा उजव्या कालव्याचं पाणी वाढवायचं काम रणजित निंबाळकरनी केलंय. नीरा उजव्याचं पाणी वाढणार आहे आणि तीन टी एम सी पाणी बाष्पीभवनातनं शिल्लक राहणार आहे, ती पण उजव्यातच टाकणार आहे. ती सांगायला नाही, चांगलं ती सांगणार नाही, पण गंडवून लोकांना कन्फ्यूज करायचं, निवडणुकीमध्ये मतं घ्यायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची. रस्ते झाले फलटणला, जिल्हा न्यायालय झालं माहिती ना, आर टी ऑफिस झालं माहिती आहे ना, फलटणच्या पोलीस स्टेशनच्या इमारती सुधारल्या, रस्ते अंतर्गत रस्ते झाले, आता अप्पर जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिस फलटणला मंजूर होतंय. हे सांगणार नाही की बाबा ही चांगली कामं फलटणला झाली, फलटणला हा माणूस जिल्हा करायला निघालाय. सात सात ज्या ठिकाणी फलटणचा जिल्हा करायसाठी आपण निघालोय, आणि हे हे कधी सांगणार नाही. असं काहीतरी काढणार आणि डोक्यात मेख मारणार काहीतरी खोटी. आता माझं या द्वारे त्यांना आव्हान आहे, सांगोल्याचा माझा सातबारा काढा, नायकवाडीच्या एम I D सीला तुम्ही विरोध केला नाही हे सिद्ध करा, मी राजकारणातून निवृत्ती घेतो, नाही तर तुम्ही राजकारणातून निवृत्ती घ्या. खोटं बोल, रेटून बोल. आता वय ऐंशी झाले पण दिवसात ऐंशी वेळा खोटं बोलतोय. गुन्हाऱ्यात काय खोटं बोललं ते आसूमध्ये कळणार नाही, आणि आसूमध्ये काय खोटं बोललं ते गुन्हाऱ्यात सांगणार नाही. वय माणसाचा स्वभाव एवढा खतरनाक, त्यामुळे तालुक्यातले सगळे कार्यकर्ते सोडून गेले. कारण ही काही माणूस शहाणा नाही, एकदम खोटारडा माणूस आहे. म्हणतात काय खोटारडा माणूस आहे, तालुक शकुनी मामा आहे, तालुक्याचं वाटोळं या माणसाने केलं. तालुक्यामध्ये विकास कधी होऊ शकणार नाही. अहो कधी हो, जिनिंग असेल तर जिनिंग बंद पडायची, तासगावकर कारखाना काढा निघाला, कारखाना बंद पडला तासगावकरचा, नायगोवाडीला एम I D C बंद पाडायची, स्वराज कारखाना बंद पडायचा. चांगलं काय करायचं नाही, ह्यांचं चांगलं काय करायचं, ह्यांनी वाढवला का दूध संघ वाढवला का, फलटणचा मोठा केला का नाही केला, बंद पडला. कारखाना काय केला, दुसऱ्याला चालवायला दिला.
खरेदी विक्री संघ बंद पाडला, कुठेही कोणाला माहित नाही, त्यांनाच माहिती. मार्केट कमिटी सहा महिने कामगारांचे पगार नाहीत, मार्केट कमिटीचं वाटोळं केलं. चांगलं कधीही या तिन्ही भावांनी फलटणचं कधी केलं नाही. सगळ्या संस्था पूर्ण कार्यक्रम केला, पाणी आणलं, वाद घालून रेल्वे केली, आता पंढरपूर रेल्वे करतोय. आता केंद्र सरकारने बुलेट ट्रेन मंजूर केली. मी जो बुलेट ट्रेनचा प्रस्ताव मांडला होता त्याला बजेटमध्ये मान्यता दिली. देशातली दुसरी बुलेट ट्रेन म्हणजे मुंबईला, तुम्हाला सांगतो, शिंदेनगरच्या कॉर्नरला आपण तिथं रेल्वे स्टेशन घेतोय. चाळीस मिनिटात मुंबईला जाता येईल बा त्या ठिकाणी एवढ्या स्पीडची रेल्वे, चाळीस मिनिटात हैदराबादला जाता येईल एवढ्या स्पीडची रेल्वे भारत सरकार आता मुंबई अहमदाबाद नंतर आणायला निघालाय. ही कामं कधीही सांगणार नाहीत कोण तुम्हाला की ही मला एक माहिती, मी टीका कमी करतो, पण खोटं बोललं तर ते खोडावं लागतं. नाहीतर काय होतं की खरं चप्पल घालत तर खोटं गावभर फिरून येतं. आता हे यांचं काय काम नाही, सगळं पडलंय, आमदार गेलाय, पोरगं पडलं, फलटण शहराने फार नाकावर टाकलं. आता जिल्हा परिषदेचे सगळे चित्र पडणार, त्यामुळे एकच कार्यक्रम, घरी चप्पल घालायची आणि दिवसभर ह्याच्या कानात वेगळं सांग, त्याच्या कानात वेगळं सांग, खोटं बोल. तालुक्याचं चांगलं होत असलेलं या माणसाला बघवत नाही, या तिन्ही भावाला बघवत नाही. त्यामुळं दर सहा महिन्याला पक्ष बदल. आता मी सांगतो, शिवसेनेत बी राहणार नाहीत. कारण शिवसेनावाल्यां शिवसेनावाल्यांनी खोटं सांगितलं, आमची नगरपालिका गेली, आमची पंचायत समिती येणार, यांचं काय येत नाही. आता सगळं जायची वेळ आलेली, जायची वेळ आली का नाही? आणि तुम्ही घालवणार आहे का नाही? मला माहिती सर्वसामान्य या ठिकाणी आढावताई असतील, जगताप वहिनी असतील, या ठिकाणी सर्वसामान्य उमेदवार आहेत. या उमेदवारांना विजयी करण्याचं काम तुम्हाला आम्हाला मिळून करावं लागणार आहे. एवढीच मी विनंती या ठिकाणी कळकळीची करतो. तुम्हाला गुणावरेकरांना काहीही कमी पडून देणार नाही. मागच्या निवडणुकीला मी आश्वासन दिले नव्हती तरी कामं केली, तेरा चौदा कामं केली असतात, पण पुढच्या पाच वर्षापर्यंत गुणावऱ्यामध्ये एक काम शिल्लक दाखवा असं सुद्धा मी आवाहन करणार आहे. तुम्ही कुणी चिंता करायची काम नाही. गुणावरे माझ्या पाठीशी आणि मी गुणावऱ्याच्या पाठीशी, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.